Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth M P T या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, छोट्या छोट्या गोष्टीवर क्रोध करणाऱ्यांनी नक्की ऐका श्रीकृष्ण आणि दुर्योधन यांचा संवाद. महाभारत युद्ध शेवटच्या टप्प्यावर होते. भीमने युद्धामध्ये दुर्योधनच्या मांडीवर घाव केले. तो जखमी होऊन रणभूमीवर पडला होता. फक्त थोड्या वेळातच त्याचा मृत्यू होणार होता. तेव्हा श्रीकृष्ण त्याच्याजवळ गेले. तेव्हा जमिनीवर पडल्या पडल्यास दुर्योधनने भगवान श्रीकृष्णाकडे पाहून आपल्या हाताची तीन बोटं दाखवून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला. वेदनेमुळे त्याच्या तोंडातून शब्द निघत नव्हते. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण त्याच्याजवळ गेले आणि विचारू लागले की तुला काही सांगायचं आहे का? तेव्हा दुर्योधन म्हणाला की मी या महाभारतातील युद्धादरम्यान तीन चुका केल्या. या चुकांमुळे हे युद्ध जिंकू शकलो नाही आणि माझे हे हाल झाले. जर मला आधीच या चुका समजल्या असत्या तर आज मी जिंकलेलो असतो. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी दुर्योधनला त्याच्या त्या तीन चुकांविषयी विचारले. तेव्हा दुर्योधन म्हणाला, तर पहिली चूक अशी आहे, पहिली चूक ही होती की पहिली चूक ही होती की मी नारायणाच्या जागी नारायणी सेना निवडली. जर नारायण युद्धामध्ये कौरवांच्या बाजूने असते, आज निकाल काही वेगळाच असता. दुसरी चूक ही होती की गांधारीच्या लाख सांगण्यावरून सुद्धा दुर्योधन गांधारीसमोर झाडांच्या पानांनी बनवलेला लंगोट घालून गेला. जर मी तसं केलं नसतं तर आज मला कोणीही युद्धामध्ये हरवू शकलं नसतं. तिसरी आणि शेवटची चूक ही होती की युद्धामध्ये शेवटी जाण्याची चूक. जर मी पहिलाच गेलो असतो, काहीतरी गोष्टी मला समजल्या असत्या आणि कदाचित माझे भाऊ आणि मित्रांचा जीव वाचला असता. भगवान श्रीकृष्णांनी विनम्रपणे दुर्योधनाच्या या सगळ्या गोष्टी ऐकल्या. मग ते दुर्योधनाला म्हणाले, तुझ्या हरण्याचे मुख्य कारण तुझे अधर्मी वागणे आणि आपल्याच कुलवधूचे वस्त्रहरण करणे हे होते. तू स्वतः तुझ्या कर्माने तुझे भाग्य लिहिले. भगवान श्रीकृष्ण यांच्या सांगण्याचे तात्पर्य हे होते की तू तुझ्या या तीन चुकांमुळे हरला नाही, तर तू अधर्मी आहे त्यामुळे हरला आहे. हे ऐकून दुर्योधनला त्याची खरी चूक समजली. भगवान श्रीकृष्ण कधीही कौरवांबरोबर नव्हते. ही त्यांचीच लीला होती की दुर्योधनने त्यांच्याऐवजी त्यांची सेना मागितली. दुसरी गोष्ट ही की दुर्योधनच्या मांड्यासुद्धा वज्रासमान झाल्या असत्या तरी त्याला मारण्याची युक्ती शोधली गेली असती. खरं तर सगळ्यात कठीण तर जयद्रथला मारणं होतं, तरीही त्याला मारलं. तिसरी गोष्ट ही होती की दुर्योधन युद्धामध्ये पहिला आला असता किंवा शेवटी याने काही फरक पडला नसता. शेवटी हार तर कौरवांचीच होणार होती.
कर्णाबरोबरच सगळे कौरव पक्षातील लोक अधर्मी होते. कर्णाने सुद्धा भरलेल्या सभेमध्ये द्रौपदीचा अपमान केला होता आणि त्यानेही काही कमी पाप केले नव्हते. आता प्रश्न हा येतो की कौरव पक्षामध्ये गुरु द्रोणाचार्य आणि पितामह भीष्म यासारखे ज्ञानी होते, तरीही त्यांच्या पक्षाला अधर्मी म्हटले गेले. असं का? खरं तर जो सत्याची साथ देतो त्याला धर्मी आणि जो असत्याची साथ देतो त्याला अधर्मी म्हटलं जातं. भीष्म पितामह नक्कीच विद्वान होते, पण त्यांनी धर्माची साथ न देता वचनबद्ध असल्यामुळे फक्त सिंहासनाची साथ दिली. भीष्म यांनी अंबा, अंबिका, अंबालिका यांच्या भावनांचा विचार न करता जे काम केले ते अमानवीय होते. पूर्ण सभेमध्ये जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण केले जात होते तेव्हा भीष्म पितामह गप्प बसले. भीष्म यांनी जाणून बुजून दुर्योधन आणि शकुनी यांचा अनैतिक आणि कपटी खेळ चालू दिला. भीष्म पितामह यांनी अशा खूप चुका केल्या होत्या, त्या कोणत्याही प्रकारे धर्माच्या बाजूने नव्हत्या. पांडूच्या जंगलामध्ये गेल्यानंतर धृतराष्ट्राला सिंहासन मिळाले. तसं पाहिलं तर गांधारीला धृतराष्ट्राबरोबर विवाह करायचा नव्हता, पण भीष्म पितामह यांनी त्यांच्या शक्तीचा दुरुपयोग करून गांधारीचा विवाह धृतराष्ट्राबरोबर करून दिला होता. गांधारीच्या समजून सांगण्यानंतर सुद्धा धृतराष्ट्राने गांधारीचे वडील आणि भाऊ यांना आजीवन कारागृहामध्ये टाकले होते. मृत्यूपूर्वी गांधारीचे वडील सुबालने धृतराष्ट्राला शकुनीला सोडण्याची विनंती केली, जी धृतराष्ट्राने मान्य केली होती. दुर्योधन एक अधर्मी विचारांचा व्यक्ती होता, ज्याची जिद्द, अहंकार आणि लालचेच्या आगीमध्ये लोकांना युद्धामध्ये ढकलले होते. त्यामुळे दुर्योधनला महाभारताचा खलनायक म्हटले जाते. महाभारताच्या कथेमध्ये असा प्रसंगसुद्धा आला आहे की जेव्हा दुर्योधन पांडुपुत्र हरल्यानंतर भरलेल्या सभेमध्ये द्रौपदीचा अपमान करत होते तेव्हा गांधारीने सुद्धा त्यांचा विरोध केला होता, पण दुर्योधनने ऐकले नाही. पांडवांना कोणत्याही अपराधाशिवाय त्याने जाळून मारण्याच्या योजनेला होकार दिला होता. त्यांचं हे वागणं धर्माविरुद्ध होतं. महाभारतामध्ये दुर्योधनच्या अत्याचाराच्या गोष्टी खूप आहेत. दुर्योधनने युद्धामध्ये कोणतीही चूक केली नसती तरीही देवांनी त्याचा अंत नक्कीच केला असता. कारण शेवटी अधर्मावर धर्माचा, असत्यावर सत्याचा, अन्यायावर न्यायाचा विजय हा नक्की होतो. मला आशा आहे की तुम्हाला आजची ही छोटीशी कथा नक्की आवडली असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन आहे त्यावरती प्रेस करून ऑल हे ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवर डिस्प्ले होईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण आणि ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth.